नागपूर पारडी प्रभाग पंचवीसचे नगरसेवक दीपक वाडिभस्मे यांनी दोन हजार सतरा पासून सतत जनतेच्या सेवेत त्यांना दिले. दीपक वाडिभस्मे यांनी निधी खेचून आणून डांबरीकरण, सिमेंट रस्ते, नदी नाल्याची कोसळलेली भिंत व गरीब रेखाखालील लोकांना त्यांचा हक्काचे पट्टे त्यांना दिले. पूर्व नागपूरमध्ये प्रभाग पंचवीस या क्षेत्रातून त्यांना जनतेने निवडून आणले. मागील पाच वर्षापासून त्यांनी प्रभागाचा चेहरा मोहराच बदलला. सतत जनतेसाठी त्यांनी आपले पाच वर्ष सेवेत दिले. गोरगरिबांसाठी धावणारा तरुण नगरसेवक हा जनतेचा प्रिय झाला. लाडकी बहीण योजनाच्या अंतर्गत दहा हजार महिलांना लाभ मिळवून दिले. प्रधानमंत्री आवास योजना अंतर्गत त्यांना त्यांचे हक्काचे घर मिळवून दिले. जो जनता दरबारी येतो त्यांचा कार्यालयात लोकांच्या समस्या ऐकून त्यांचे समस्या सोडविण्याचे काम या तरुण नेत्यांनी केले. काम हे सर्वश्रेष्ठ या विधानावर चालणारा तरुण नेता दीपक वाडिभस्मे पुन्हा एकदा निवडणुकीत रिंगणात येणार व भरघोस मताने निवडून येणार हे समोरचे भविष्य दिसत आहेत. खूप काही करायचे आहेत, खूप काही कामे आणखी राहिले आहेत, असे दीपक वाडिभस्मे यांनी आपल्या शब्दात बोलले आहेत. एक खास भेट दीपक वाडिभस्मे यांच्याशी.
आपण प्रभाग पंचवीसचे आधी पण नगरसेवक राहिले, यावेळेस पण आपल्या या दोन हजार पंचवीस निवडणुकीत दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीसच्या निवडणुकीमध्ये आपलं नाव चर्चेत आहे आणि यावेळेस आपण काय एजेंडा घेऊन समोर जाणार आहात?
सर्वप्रथम ते दोन हजार सतराले ज्या जनतेने मला या प्रभाग पंचवीसच्या निवडून दिलं त्यांचे मी मनापासून अभिनंदन करतो. आणि ज्यावेळेस मला निवडून दिलं या प्रभाग पंचवीसच्या जनतेने, त्यावेळेस या प्रभागातली परिस्थिती वाईट होती. प्रभागात रस्ते बरोबर नव्हते, प्रभागात पाण्याच्या सुविधा नव्हत्या, अनेक ठिकाणी पथदिवे नव्हते, पोल नव्हते, अनेक फार अडचणी लोकांमध्ये होत्या. टँकर तर एवढे भरमार जात होते आमच्या आउटर भागात, तर एका एका दिवशी आम्हाला तीनशे अडीचशे ट्रिपा जात होत्या. आणि या ट्रिपामुळे बिचाऱ्या महिलांना पाण्याशिवाय काही होऊ शकत नाही, तर खूप प्रॉब्लेम होत होता. तर मी माननीय आमदार साहेब, आमचे पूर्व नागपूरचे कृष्णाजी खोपडे साहेब, त्यांच्या माध्यमातून या क्षेत्रामध्ये पिण्याच्या पाईपलाईन टाकून सर्व नेटवर्क एरिया चालू केला. आणि नेटवर्क एरिया चालू करून आज माझ्या इथं टँकरचे प्रमाण झिरो झालेलं आहे. एखादा टँकर कुठे येत असेल जेव्हा नळ नाही आला किंवा खराब पाणी नाही लागलं, या परिस्थितीमध्ये फक्त आपण पाणी पाठवत आहोत टँकरचं. आणि दुसरं, या प्रभागामध्ये स्मार्ट सिटी सारखा एक मोठा प्रकल्प या ठिकाणी आला. या प्रकल्पामध्ये ऐंशी फूटचे रोड, शंभर फूटचे रोड, चाळीस फूटचे रोड हे सुद्धा रस्ते आहे इथं डेव्हलपमेंट झाले. काही इंटरनल रस्ते बी स्मार्ट सिटीनं डेव्हलपमेंट केले आणि त्याच्यामुळं खूप सुंदर एरिया मौजा पुनापूर मधला खूप सुंदर एरिया झाला. आणि या ठिकाणी नवीन स्मार्ट पोलीस स्टेशन निर्माण झालं, नवीन स्मार्ट फायर स्टेशन निर्माण झालं, नवीन स्किल डेव्हलपमेंट झालं. काही दवाखाना युपीएससीच्या माध्यमातून, महानगरपालिकेच्या माध्यमातून आपण दोन तीन दवाखाने या क्षेत्रात पण आपण सुरू केले. हे सर्व माननीय पूर्व नागपूरचे आमदार कृष्णाजी खोपडे साहेबांच्या माध्यमातून आणि आमचे नेते गडकरी साहेब आणि महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री त्यांच्या माध्यमातून आमच्या प्रभागात जे काही शासनाचा निधी येते त्या निधीतून या क्षेत्रामध्ये परिपूर्ण काम करण्याचा प्रयत्न केला. मी
भाऊ, गाजलेलं भांडेवाडी डम्पिंग यार्ड हा हा सर्वात मोठा मुद्दा समोर येतो आणि यासाठी म्हणजे लोक पण खूप परेशान आहेत. त्यासाठी आपण समोर काय विचार केलेला आहे की कसा त्याला आपण हटवावं आणि त्याचा कसा विकास करावा?
याच्यामध्ये तुम्ही बघितलं असाल, भांडेवाडी डम्पिंग यार्ड हा बहुत वर्षापासून आहे आणि तो काँग्रेसच्या काळापासून या क्षेत्रामध्ये आहे. पण जेव्हापासून पूर्व नागपूरचे आमदार कृष्णाजी खोपडे साहेब झाले त्यांनी त्या कचऱ्याचं संकलन कसं करता येईल, तो तेथून कचरा नाहीसा कसा करता येईल त्याचा पाठपुरावा केला. आज तुम्ही बघा त्या क्षेत्रात जाऊन मोठे मोठे ढिगे लागायचे कचऱ्याचे, आज तुम्हाला दोन ते तीन मैदान खाली दिसत आहे. आता एकच मैदान असं उरलेलं आहे, ते पण रिसायकलिंगचं काम सुरू आहे आणि तुम्हाला येणाऱ्या येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला तिथला डम्पिंग हा झिरो प्रमाणात तुम्हाला शंभर टक्के या क्षेत्रात दिसेल.
ओला कचरा, सुका कचरा याच्यासाठी गडकरी साहेबांनी खूप काही प्रयत्न केले, पण आजही पण कुठे कुठे कोणता कोणता प्रभाग असा आहे की तिथे म्हणजे जे ओला कचरा आणि सुका कचरा यांचे जे डबे आहेत ते ठेवण्यात आलेले नाही आहे.
याच्यामध्ये काही आउटर भाग असे का जिथे बिचारे लेबर क्लास वर्ग आहे त्यांना लवकर लक्षात येत नाही, त्यांना समजवण्याचा प्रयत्न करतात महानगरपालिका, महानगरपालिकेची एजन्सी समजवण्याचा प्रयत्न करतात, आम्ही पण करतो. पण आता मला तर असं वाटतं ऐंशी नव्वद टक्के जवळपास लोकांना आता ओला आणि सुका कचऱ्याची जाणीव होत आहे आणि त्या माध्यमातून कचरा संकलनमध्ये कर्मचाऱ्यांना मदत होत आहे.
मग दोन हजार सतरा पासून दोन हजार पंचवीस पर्यंत आपण काय काय विकास कामं आणखी केले आणि समोर आणखी काय विचार आहे, आणखी कोणता विकास होऊ शकतो आणि आपण किती निधी आणलेला आहे?
मी तुम्हाला सांगतो, दोन हजार सतराच्या पहिलेच्या जर तुमच्याकडे कोणाकडे डाटा असेल तर तुम्ही स्वतः चेक कराल, तुम्हाला इथल्या एरियाचा विकास माहीतच पडेल त्या परिस्थितीत काय होता. आणि आज त्या परिस्थितीमध्ये तुम्हाला मी शंभर टक्के तर नाही पण मी नाईन्टी नाईन टक्के तुम्हाला सांगू शकतो का मौजा पुनापूरचा भाग आणि मौजा भांडेवाडीचा भाग याच्यातला जो शासन निधी होता माननीय खोपडे साहेबांचा तो पाठपुरावा करून नागपूर महानगरपालिकेचा निधी ज्या भागात आम्हाला उपयोग करता येईल त्या भागात आम्ही उपयोग केला आणि या क्षेत्रामध्ये जेवढं काम चांगलं करता येईल या प्रभाग पंचवीस मध्ये तेवढं परिपूर्ण करण्याचा प्रयत्न मी केलेला आहे.
भाऊ, एक मुद्दा हा गाजलेला भवानी मंदिर हॉस्पिटल जो आहे तो फक्त व्ही I P साठी आरक्षित राहतो, गोरगरिबांना तिथे उपचार बरोबर मिळत नाही, हा जनतेकडून एक मुद्दा समोर आला होता, काय सांगाल?
नाही, असं बी नाही आहे, कारण की कोरोना काळामध्ये हाच एक हॉस्पिटल असा होता तर अनेक लोकांना मग जीवनदान बी भेटलं आणि एवढी मोठी कॅपॅसिटीचं हॉस्पिटल भवानी मातेच्या ट्रस्टच्या नावावर आहे. असं नाही, आपण आता प्रत्येक इलाज आहे, आता कधी कुठे अडचण होते पण सर्वसाधारणसाठी पन्नास रुपये ओपीडी आहे तो भवानी मातेच्या त्यातला आमचा एक सामाजिक कार्य म्हणून आमचा एकच हेतू राहते तर आपल्या इथल्या गोरगरिबांना त्याचा फायदा व्हावा, त्यासाठी पन्नास रुपयाची ओपीडी आता हॉस्पिटलची आता माझ्या ऑफिसच्या आजूबाजूला असल्यामुळं आता लोक आमच्यापर्यंत पोहोचतात, आम्हाला माहिती होतात. हार्टचे ऑपरेशन तर त्या ठिकाणी निशुल्कच होतात. हार्टचे ऑपरेशन किती मोठं ऑपरेशन असलं तरी निशुल्क हार्टचे ऑपरेशन होतं आणि जिथं सवलत पाहिजे त्या ठिकाणी गरिबांना सवलत देण्याचा परिपूर्ण प्रयत्न असतो.
भाऊ, केसरी कार्ड आणि येलो कार्ड अशा अंत्योदय जनतेना उपचार बरोबर कोणतेही मोठं हॉस्पिटल भेटत नाही आणि जे योजना सुरू आहे जसं आयुष्यमान योजना, तिथे पण मोठे डॉक्टर जे म्हणतात तर हे कार्ड आमचे खूप सारे हॉस्पिटल असे आहेत की तिथे चालत नाही म्हणून तिथून त्यांना गोरगरिबांना वापस व्हावं लागतं, उपचार मिळत नाही. याच्यासाठी आपला पाऊल काय राहील?
याच्यासाठी माननीय आमदार साहेबांना आम्हाला जिथं अडचण येते, आमच्या प्रभागातल्या जर त्याला कुठला पेशंट असेल ना, कुठल्या हॉस्पिटलला जर गेला असेल ना, त्याला जर मदत तिथं अडचण होत असेल तर आम्ही आमच्या आमदार साहेबांच्या माध्यमातून प्रयत्न करतो आणि त्यांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा परिपूर्ण प्रयत्न करतो.
प्रभाग पंचवीसच्या जनतेला आपलं काय एक संदेश राहील समोर?
मी प्रभाग पंचवीसच्या जनतेला सर्वप्रथम तर मी त्यांचे आभार मानले की त्यांनी मला निवडून दिलं या क्षेत्रातून आणि निवडून दिल्यामुळे मी एवढं काही करू शकलो. मला अगर पक्षाने तिकीट दिली तर शंभर टक्के या प्रभागात उरलेले जे काही अजून वाटत आहे, जनतेची अपेक्षित आहे माझ्याकडून, ते परिपूर्ण करण्याचा परिपूर्ण मी प्रयत्न करेन.
चोर आणि गद्दी चोर, त्यामध्ये एक कामठीला एक बाजार समितीमध्ये सभा झाली होती, तिथे सुनील केदार सर त्यांनी खूप मोठे एक वादग्रस्त हे भाषण दिलेलं होतं, वादग्रस्त ते विधान केलेलं होतं. त्यामध्ये म्हटण्यात आलं होतं की भाजपचे बीजेपीचे जेवढे कार्यकर्ता आहेत, पदाधिकारी आहेत किंवा कलेक्टर होते, जेही गव्हर्नमेंट सर्व्हिस आहे बीजेपीचे, त्यांना दोन हजार सव्वीस मध्ये प्रत्येकाच्या दारावर मुजरा करायला लागेल. तर यावर आपली काय प्रतिक्रिया?
आता मी तर तुम्हाला सांगतो, मी एवढा मोठा प्रतिनिधी तर नाही आहे, मी एक साधारण कार्यकर्ता, वार्डाचा एक प्रतिनिधी म्हणून काम करतो. मी एवढा मोठा नेत्यांनी बोलणं हे अशक्य आहे, तर मी एवढं बोलणं उचित नाही आहे. आखिर त्यांची जशी मानसिकता असेल त्या हिशोबानं आणि मी एक साधारण कार्यकर्ता असल्यामुळं मी त्याच्यावर काही बोलू शकणार नाही, पण ते चुकीचं आहे.
वोट चोरीबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे?
आता वोट चोरी आता जनतेने मतदान केलेलं आहे, जनतेनं निवडून दिलंय. जिथं काँग्रेस आली तिथं वोट चोरी नाही, जिथं भाजप आली तिथं वोट चोरी, हा कुठला मुद्दा आहे? आता तुम्हाला तर माहित आहे, तुमचे असं माझे असं कोणाचे ना कोणाचे एक दोन यादीमध्ये इकडे नाव राहते तिकडे बी राहते. का मतदान दोन वेळा थोडी करू देतात, एक वेळा करू देतात.
तर लाडकी बहीण योजनेचा आपण पाहतो कोणाला पैसे मिळत आहे, कोणाचा पत्ता कट झालेला आहे, त्याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे?
कारण की हे शासनाचे धोरण असल्यामुळे मी तेवढं त्याच्यावर बोलू शकणार नाही. पण लाडली बहिणाबद्दल तुम्ही जे विचारत आहात, परिपूर्ण जिथं थोडंसं फॉर्म भरताना महिलांच्या पण चूक झाली त्यांचं थोडंसं रद्द होण्याचं काही लोकांचं झालं आणि काही लोकांना ते राशन कार्डात दोनच्या ऐवजी तीन नाव चार नाव तसं लोकांचे थोडं पेंडिंग आहे, त्याच्यावर आता ते राशन कार्डातून चेक करणं सुरू आहे.
अ, पारडी पुलाचा मुद्दा खूप गाजला होता. विकास कामाच्या नावावर फक्त अ, म्हणजे लोकांना पार्लेचे बिस्कुट दिलेले असं अ, जनतेचं म्हणणं आहे. काय सांगाल?
पारडीसाठी तर पारडी उड्डाणपूल साहेब वरदान आहे. कारण की आम्ही ना पाहिजे जीव जाताना तिथं जीव किती गेले, का गेले, काँग्रेसले कधी त्याची झोप उघडली नाही, किती लोकांचे जीव गेले. आज तुम्ही बघा, पूल बनला तेव्हापासून एखादा असा बडा मुश्किलने झाला असेल तर झाला असेल, नाही तर तो पण आम्हाला दिसत नाही. आणि आम्हाला असं वाटतं आज आमचा मुलगा रोडवर गेला तर सुखरूप घरी येईल, पण त्यावेळेस असं वाटत नव्हतं पण मुलगा भंडारा रोडवर गेला तर वापस येणार का नाही येणार याची चिंताच राहते त्या आईवडिलांना.
पारडी पूल खचला होता आणि गड्डे पण झाले होते, त्याच्यामुळे प- म्हणजे आहे कमी दर्जाचा वापरण्यात आला होता असं लोकांचं म्हणणं होतं. काही नेत्यांना याच्यावर ऑब्जेक्शन पण केलं, काय सांगाल?
नाही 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 पारडी पूल कुठेही खचला नाही. तर डांबरीकरणला गड्डे इथं तुम्हाला नाही तर पाणी पावसाचा वेळ झाला का डांबर थोडा जर खसकला तर थोडे थोडे गड्डे. आता आता प्रेसला बातमी होती दोन तीन दिवसा पहिले का बा पारडी उड्डाण पूलवर गड्डे झाले म्हणून. आता ते त्यांनी माननीय आमदार साहेबांनी तसं नॅशनल हायवेंना सांगितलं का बा आपण ते तात्काळ जे काही गड्डे झाले असेल ते बुजवण्यात येतं, पण पूल खचण्याची कुठलीही प्रकार नाही सध्या झालेला नाही आहे.
Audio Jungle. Audio Jungle.